हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नागपुरामध्ये आलेल्या अनेक मंत्र्यांनी आणि आमदारांनी पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्काम ठोकलाय. मंत्री, राज्यमंत्री, सनदी अधिकारी आणि आमदारांसाठी शासकीय बंगल्यांसह आमदार निवास उपलब्ध असतानाही अनेकांनी नागपुरातील लक्झरी हॉटेलांना प्राधान्य दिल्याचं दिसून आलेलं आहे. राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च केलेला आहे. याशिवाय विविध विभागांच्या वतीनेही कोट्यावधी रुपयांचा खर्च होतोय. अधिवेशनाच्या निमित्तानं मंत्री, आमदार आणि अधिकाऱ्यांच्या निवासासाठी सरकारने तयार करून ठेवलेल्या शासकीय निवासस्थाने, बंगले आणि आमदार निवास उपलब्ध असूनही तेच लोक पंचतारांकित हॉटेलमध्ये राहत असल्यानं अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी, पाहूयात.
नागपूर हिवाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि नागपूर हिवाळी अधिवेशनासाठी अनेक विधानसभा अध्यक्षापासनं तर मंत्री, आमदार, अनेक मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहे आणि शासनाने त्यांच्या राहण्यावर सुखसोयीसाठी 100 कोटीहून अधिक खर्च केलेला आहे. मात्र या ठिकाणी दुर्दैवाची बाब अशी आहे की नागपूरमधील पंचतारांकित मोठमोठ्या हॉटेलमध्ये सर्व मंत्री, विधानसभा अध्यक्ष तसेच सर्व आमदारांनी पंचतारांकित हॉटेलमध्ये आपला मुक्काम ठोठावलेला आहे. मग हा जो 100 कोटीहून अधिक जो खर्च झालेला आहे, मात्र हा जो खर्च आहे हा शासनाचा निरर्थक गेला आहे. एकीकडे बघितलं तर शेतकरी ते त्यांना आज जे पूर परिस्थिती आहे, अनेक त्यांना त्यांच्या याच्यामध्ये त्यांना शासनाने मदत खूप तुटपुंजी केलेली आहे. मात्र आज आमदार आणि मंत्री यांच्या निवास व्यवस्थेवर 100 कोटीहून अधिक जर खर्च झालेला आहे आणि ते मंत्री महोदय, आमदार महोदय जर पंचतारांकित हॉटेलची सोय बघता आहेत, मग हा जो खर्च आहे हा निरर्थक खर्च मात्र कशासाठी करण्यात आलेला आहे? ही बाब आज शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना मात्र मात्र लाजवणारी बाब आज पुढे येताना दिसते आहे. हा खर्च निरर्थक गेलेला आहे शासनाचा, हेच बाब पुढे येताना आणि सर्वसामान्याच्या चर्चेतून पुढे येते आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Nagpur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.